नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असा लुसलुशीत रव्याचा केक बनवतोय. तर बिना अंड्याचा आणि बिना ओव्हनचा अगदी घरातील कोणतीही वाटी घेऊन संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचं. मनाला वाटेल तेव्हा तुम्ही हा बनवून खाऊ शकता. रव्याचा केक बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय. यामध्ये आता आपण घालूया दोन वाटी रवा. जाड बारीक कोणताही तुम्ही रवा घेऊ शकता. ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला मोजून इथे एक वाटी साखर आपल्याला घालायची. जास्त जर तुम्हाला गोड लागत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता. आता आपण यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी मिल्क पावडर. कोणत्याही ब्रँडची तुम्ही इथे मिल्क पावडर घेऊ शकता, ऑप्शनल आहे, पण एकदा नक्की घालून बघा. या केकला अगदी माव्यासारखी चव येते. तर इथे बघू शकता आपली इथे या तिन्ही साहित्य मिक्स करून ह्याची पावडर मी इथे तयार करून घेतलेली आहे. जास्त भांड्यांचा पसारा न करता आज हा आपण रव्याचा केक बनवतोय. आता घालूयात सारख्याच वाटीने पाऊण वाटी तेल. तर हे तेल तुम्ही उग्रवासाचे घ्यायचं नाही, रोजच्या वापरातलंच आपलं रिफाईंडचं तेल इथे मी घेतलेलं आहे. आता यामध्ये पाऊण वाटी घट्टसर दही घालूयात. लगेचच गरम करून कोमट केलेले पाऊण वाटी दूध मी इथे घालणार आहे. गाईचं किंवा म्हशीचं दूध तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचं दूध घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. यामुळे गोड पदार्थ अगदी रुचकर होतो. थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊयात. आता इथे मी केक टीन किंवा तुम्ही कुकरचा डब्बा घेऊन त्यावरती बटर पेपर किंवा बटर पेपर नसेल तर तेल ग्रीस करून त्यावर थोडासा मैदा पसरवून घालू शकता. आता आपल्याला दुसरीकडे लगेच आता ह्याच्यावरती मी तेल अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. आता इथे एका ठिकाणी केक बनवण्यासाठी मी कढई प्रीहीट करण्यास ठेवते. आता यामध्ये जाळी किंवा तुमच्याकडे स्टँड असेल तर तुम्ही स्टँड ठेवून ही प्रीहीट करण्यासाठी ठेवूयात. कढई प्रीहीट होते तोपर्यंत आपण जे तयार केलेलं बॅटर होतं बघू शकता इथे छान अशी पेस्ट याची तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. रवा होता म्हणून थोडंसं घट्टसर झालंय, तर यामध्ये मी थोडंसं तीन ते चार चमचे दूध पुन्हा घालते आणि व्यवस्थित पुन्हा एकदा हे सर्व छान असं फेटून घेते. मस्त असं सैलसर इथे बॅटर आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये जो पोहे खाण्याचा आपला घरातला चमचा असतो त्याने एक चमचा बेकिंग पावडर घालायची आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा. आता यावरती थोडंसं दूध घालून पुन्हा हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित गुटळी होऊ न देता फेटून घेऊयात. जर विस्कर असेल तर तुम्ही इथे विस्करचा सुद्धा वापर करू शकता. तर बघू शकता इथे छान असं मस्त फेटून घेतलेलं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला मिश्रण तयार झालं पाहिजे. आता रेडी केलेल्या बॅटरमध्ये आपण जे हे रेडी केलेलं बॅटर आहे ते डब्यामध्ये घालूयात. बघू शकता अगदी सरसर हे बॅटर छान असं यामध्ये ओतलं जात आहे.
आता हे ओतून झालं तर यातील थोडंसं बॅटर मी बाजूला ठेवणार आहे. तर त्या बॅटरचा आपण वाटी केक बनवणार आहोत. आता बॅटर ओतून झालंय, आता आपण याला व्यवस्थित असं टॅप करून घेऊयात. टॅप केल्यामुळे काय होतं, केक जो आहे आपला छान यामध्ये फुगा न येता केक छान असा फुलला जातो. व्यवस्थित असं दोन ते तीन मिनटं छान असं हलक्या हाताने टॅप करून घेऊयात. आता आपल्याला केक सेट करायचा आहे, तर इथे आपण जी प्रीहीट केलेली कढई आहे त्याचं झाकण काढून घेऊयात. आता केकचं भांडं यामध्ये ठेवूयात आणि तीस ते पस्तीस मिनटं केक बेक करण्यास ठेवूयात. इथे मी गॅसची फ्लेम मध्यम आचेवरती ठेवलेली आहे. आता राहिलेल्या बॅटर घेऊयात, त्यामध्ये एक चमचा कोको पावडर मी इथे घालते आणि हे पुन्हा आपण छान असं एकजीव करून घेणार आहोत. लक्षात घ्या, मी यामध्ये दुसरं काही न घालता फक्त कोको पावडर घातली आहे. घरातील कोणतीही वाटी घ्यायची आणि त्याला तेल ग्रीस करायचं किंवा थोडासा मैदा तुम्ही पसरवून घेऊ शकता. आता जे मिश्रण तयार झालंय ते मिश्रण आपण यामध्ये घालूयात. आता सर्व मिश्रण मी यामध्ये घालते. तरी इथे मी दोन वाट्यांमध्ये हा केक सेट करून घेणार आहे. टॅप करून हा जो वाटीतला केक आहे तो सुद्धा आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं बेक करण्यास ठेवायचा आहे. दुसरीकडे आपला तीस ते पस्तीस मिनिटात केक तयार झालेला आहे. चेक करूयात. सुरी किंवा टूथपिक तुम्ही घेऊ शकता. तर बघू शकता सुरीला अगदीच मिश्रण चिकटलेले नाही, म्हणजे आपला केक तयार झालेला आहे. गॅस बंद करून हे जे टीन आहे ते बाजूला आपण काढून घेऊयात आणि केक थंड करण्यास ठेवूयात. केक कधीही गरम असताना कट करू नये. आता भांड्यावरती एक प्लेट ठेवूयात आणि व्यवस्थित असा हा केक जो आहे तो आपल्याला दोन्ही हाताने व्यवस्थित असा पलटी करून घ्यायचा आहे. पलटी करून झाल्यावर थोडंसं आपल्याला इथे टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे केक आपण डिमोल्ड करून घेतोय. तर केक तर मस्त तयार झाला आहे, पण इथे माझ्या मुलामुळे गॅस बंद करायला पाच मिनिटं उशीर झाला, त्यामुळे केक खालून थोडासा डार्क झाला आहे. पण तुम्ही सांगितल्या वेळेत जर बनवला तर केक अगदीच छान होईल, तर नक्की तुम्ही बनवून बघा. तसेच दुसऱ्या साईडला तुम्ही पाहू शकता छान असा जाळीदार झालेला आहे, अगदी स्पोंजी झालेला आहे हा केक, पाहू शकता. व्यवस्थित अगदी हा सुरीने कट केला जातो. तर दुसरीकडे आपले वाटी केकसुद्धा बनवून इथे तयार झालेले आहेत. तर यावरती तुम्ही चॉकलेट सिरप मुलांच्या आवडीनुसार घालून त्यांना तुम्ही हे खाण्यास देऊ शकता. अगदी छान लागतात आणि कमी वेळेत सुद्धा तयार होतात. तर बघू शकता घरातील साहित्यातच कोणतीही वाटी घेऊन आपण हा साधा सोपा असा अयंगार बेकरी स्टाईल rava cake बनवला आहे. डिसेंबर महिन्यात क्रिसमस आणि वर्षाचा शेवट असतो, तर काही जण केक कट करून आपला आनंद साजरा करतात, सेलिब्रेशन करतात. तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण घरीच असा त केक तयार केला तर किती छान होईल.
बघा, तुम्हाला जर आजची केक रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.